सांगतो की आमच्याकडं काही यायला लागलं गावगाड्याकडं की मग म्हणते ती महाराष्ट्राचा आर्थिक बजेट कोलमडल. सगळ्यांचं ती एक लय भारी आयडिया असते. कोण बी शहाणा उठतो, काय योजना गावगाड्याकडं लावली की राज्याचं आता आर्थिक बजेट कोलमडून पडल. का कोलमडते ती? काय गांजा ओढतंय या? कशाला कोलमडेल ती? अरे आता लाडकी बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये आमच्याकडे यायला लागलं, लगेच म्हणायला लागलं राज्याचं आर्थिक बजेट कोलमडल. कसं काय कोलमडल? तुम्ही एवढं पैसा हणताया, बुडवताया, बँका बुडवताय, तवा कोलमडना, आणि आमच्याकडे 1500 आलं की कोलमडतवी. अरे येऊन दे गावाकडे पैसं. महिलांना अर्धा तिकीट मिळाले. अरे आमची माई माऊली काबाड कष्ट करत्या, शेताभातात राबत्या, पहाटेची उठत्या बिचारी, शान घाण काढत्या, धारा पाणी करत्या. आम्ही किती रुपयाला दूध देतोय हो? 30 रुपये लिटरनं दूध देतोय. पाण्याची बाटली 20 रुपयाला आहे, म्हणजे दूध एवढं जीवनावश्यक 30 रुपयाला देतोय. तिला 1500 रुपये मिळालं तर यांच्या पोटात काय दुखावं? आता आम्हाला 12,000 शेतकऱ्याला मिळायला लागलं, लगेच पोटात दुखायला लागलं. वीज फुकट द्यायला लागले, म्हणले आता वीज फुकट दिलं तर हे सगळी यंत्रणा कोलमडून पडल. अरे कशी काय कोलमडून पडते? इकडं सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग, नववा वेतन आयोग, इकडं हाणायचं चाललं या, आणि आम्हाला नुसता पहिला वेतन आयोग सुरू झाला यो. आता अजून ते तवर तुम्ही दंगा करायला लागला. 1500 आलं म्हणजे पहिलाच वेतन आयोग आला, विजेचं बिल माफ झालं म्हणजे पहिला लागू झाला. अजून आमचं बी दुसरा, तिसरा, चौथा तुमच्या बरोबर चालू की कोलमडल कसं? परंतु गावाकडे याचं म्हणलं की बजेट लगेच कोलमडायला लागतंय. अरे टॅक्स आम्ही भरतोया, आमच्या शेतकऱ्याच्या पोरांना कळत नाही, पण आम्ही यो शर्ट घेतला, कापड घेतलं, 18% जातंय की निघून. आम्ही चड्डी घेतली, बनेल घेतलं, 18% जातंय की निघून. चप्पल घेतलं, 18% जातोय की निघून टॅक्स. घराला सळी घेतली, टॅक्स जातोय की. आम्ही टॅक्स भरत का नाही? पण काय काय म्हणजे स्टेटसवाली माणसं ती काय म्हणते त्या अडाण्याला, आम्ही टॅक्स भरतोया म्हणून आम्ही देशाचा विकास होतोय, आणि आम्ही काय चिचूक भरतोय.